हाय फ्रेंड्स, आज्ञा मालेगावातील डोंगराळ भागातील ती चिमुकली, तिला अजूनही न्याय मिळालेला नाही. कायद्यावर विश्वास ठेवायचा की नाही तेच कळत नाही. आज सकाळी मालेगावात आज्ञाच्या आरोपीला विजयला घेऊन पोलीस आले होते. तिथल्या बायकांनी खूप राडा केला. त्याला ताब्यात घ्यायचा, त्याला मग दगडाने मारहाण करायची, त्याचा जीव घ्यायचा, त्याला मारून टाकायचं, असे असा गोंधळ बायकांनी घातल्यानंतर पोलिसांनी त्याला संरक्षण दिलं. आर्मीतली लोक सेक्युरिटी त्याच्या सेक्युरिटीसाठी ठेवले. त्याला वाचवून लपवून गाडीत घालून त्याला पुढे घेऊन गेले, पण त्या बायकांच्या हवाली त्याला केलं नाही. पोलीसच जर आरोपीला संरक्षण द्यायला लागले तर आपल्या महाराष्ट्रातल्या मुलींचं कसं होणार? मला एक प्रश्न पडला आहे. आत्ताच एवढ्या लहान मुलींवर अत्याचार होत आहेत, मोठ्या बायकांवर अत्याचार होत आहेत, लग्न झालेल्या बायका, म्हाताऱ्या बायका, महाराष्ट्रात बायका मुली कोणीही सुरक्षित नाही. मग कधी या आज्ञाला, छोट्या चिमुकलीला कधी न्याय मिळणार? तिचे वडील आंदोलन करून आजारी पडून सिरियस आहेत आत्ता. मुलीच्या जाण्याने तिचे आई वडील एवढे दुःखी आहेत. कधी न्याय मिळेल अज्ञाला त्याची वाट बघतात आणि अजूनही अज्ञाला न्याय मिळालेला नाही. न्यायव्यवस्था एवढी कशी काय ह एवढी कशी काय मी म्हणते म्हणजे दुर्लक्ष करते. छोट्या मुलींवर अत्याचार होतो, त्यांच्यावर रेप होतोय. त्या बाळाला तरी, अज्ञाला, तिच्यावर रेप करून तिच्या डोक्यात दगड घालून तिला मारण्यात आलं. आता या येणाऱ्या सोळा तारखेला एक महिना होईल या घडलेल्या घटनेला, तरीही त्या आरोपीला शिक्षा झाली नाही, त्याला न्याय, अज्ञाला न्याय मिळालेला नाही. मी तरी एवढे व्हिडिओ टाकून अज्ञाला न्याय मिळावा म्हणून प्रयत्न करते, पण अजूनही तिला न्याय मिळाला नाही म्हणून मला खूप वाईट वाटतंय. ती चिमुकली एवढीशी, तिला तुम्ही न्याय देत नाही, मग विश्वास कसा ठेवायचा कायद्यावरती आणि तुमच्या न्यायालयावरती? तुम्ही असेच जर न्यायालयात आरोपीला सुरक्षित ठेवत असाल, सुरक्षा देत असाल तर अजूनच अजूनच अन्याय होतील, मुलींवर अत्याचार होतील, कोणीही घाबरणार नाही कायद्याला. असा कायदा तुम्ही बनवा की वाईट नजरेने कोणीही मुलींकडे बघणार नाही, कोणाचं धाडसही होणार नाही. आणि आपल्या महाराष्ट्रातल्या मुलींकडे वाईट नजरेने बघणाऱ्याला अशी शिक्षा करा की तो पुन्हा तशी तसं कृत्य करायच्या वेळा करायच्या अगोदर शंभर वेळा विचार करेल. अज्ञाला न्याय द्या प्लीज. सगळेजण वाट बघतायत, सगळ्या जणांचे डोळे अज्ञाच्या न्यायाकडे लागलेले आहेत. तिला न्याय मिळाला की सगळेजण बिनधास्त होतील, पण त्या छोट्याशा चिमुकलीला न्याय लवकरात लवकर द्या. तिची घरची सगळे दुःखी आहेत, तेही तिची आई रात्रंदिवस रडते, तिचे कपडे घेऊन रडते, तिचा फोटो घेऊन रडते. तिचे वडील वेड्यासारखे करतायत, त्यांचं खाण्यापिण्यात लक्ष नाही, त्यांना त्यांच्या डोळ्याला झोप नाही. आज त्या आईवडिलांना काय वाटत असेल त्यांच्या मुलीला अशा ह्या परिस्थितीत बघून?
आपल्या पण घरी आपल्या मुलींना आपण खूप जपतो, लक्ष ठेवतो, त्यांची काळजी आपल्याला वाटते. तर त्यांना बाहेर सोडायचं की नाही याचीही चिंता लागून राहते. आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक आईला, प्रत्येक बाईला आणि मुलांच्या मुलींच्या आईला माझं सांगणं आहे, हात जोडून विनंती आहे की आपल्या मुलींवर लक्ष ठेवा, त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहा. आता सगळ्यांच्या घरोघरी फोन आहेत. शाळेत गेल्यानंतर, क्लासला गेल्यानंतर, कॉलेजला गेल्यानंतर त्यांच्या त्यांच्या म्हणजे ह्याच्यामध्ये राहा, कॉन्टॅक्टमध्ये राहा, त्यांना फोन करा, त्या कुठे आहेत, कशा आहेत, बऱ्या आहेत का? वेळ पडल्यास व्हिडिओ कॉल करून त्यांच्या आजूबाजूला कोण आहेत, त्यांच्याबरोबर कोणत्या मैत्रिणी आहेत, कोणते मित्र आहेत, त्यांची चौकशी करा आणि आपल्या मुलींकडे डोळ्यात तेल घालून लक्ष द्या. आजकाल आजूबाजूलाच आपल्या नराधम फिरत असतात, पण आपल्याला माहीत नसतं. आपण मुलींना शाळेत सोडतो, क्लासला सोडतो, ट्युशनला सोडतो आणि घरी राहतो. आणि आपण काय म्हणतो, आपल्या मुली क्लासला गेल्यात, व्यवस्थित घरी येतील, पण तसं काही नाही. तर आपल्या मुलींकडे लक्ष द्या आणि त्यांचं संरक्षण करा आणि लवकरात लवकर अज्ञाला न्याय मिळेल असा प्रयत्न करा. चला, बाय.